नमस्कार मंडळी, प्रश्न तुमचा आमचा सारखाच. आज जेवायला काय बनवूया खाऊप्रेमीच्या सीरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आमच्या इथे पण मस्त ऊन आलेलं आहे, त्यामुळे एकदम मस्त वाटतंय. जवळजवळ 8-10 दिवस नुसता पाऊस, पाऊस, पाऊस होता. असो, तर आता दुपारचे 12 वाजत आलेले आहेत आणि स्वयंपाकाला मला सुरुवात करायची आहे. तर नेहमीचाच तो प्रश्न, आज जेवायला काय बनवायचं? म्हटलं चला छान दोडका आणलेला आहे, तर दोडक्याची चणा डाळ घालून भाजी करूयात. चणा डाळमध्ये प्रोटीन आहे, दोडक्यामध्ये फायबर आहे, विटॅमिन्स आहेत. तर ही भाजी करणार आहे. त्याचप्रमाणे सोबत बीटाची कोशिंबीर आणि पोळी, असं एकदम साधं जेवण करणार आहे. अजिबात मसाला वगैरे वापरणार नाहीये, कारण आता नाही म्हटलं तरी वातावरण बदलतं इथलं आणि त्याचप्रमाणे इंडियात पण आता सगळीकडे गरम वाटायला लागलेलं आहे. तुम्ही पण काळजी घ्या. खूप मसाल्याच्या भाज्या, खूप मसाल्याचे तेलकट पदार्थ असे खाऊ नका. तब्येतीची काळजी घ्यायला पाहिजे. तर मी इकडे सर्वात आधी दोडक्याचे साल काढून घेत आहे आणि चणा डाळ जी आहे ती मी 1 तास आधी भिजत ठेवलेली होती. वेळ असेल तर मोकळी शिजवा ही भाजी, नाही तर मग झटपट टिफिनसाठी वगैरे बनवत असाल तर कुकरला पटकन एक शिट्टी करून घ्यायची, भाजी झटपट होते. कढईमध्ये कंपॅरेटिव्हली जास्त वेळ लागतो. तर ही भाजी करता करता म्हटलं आज तुमच्यासोबत गप्पा मारूयात. तर आज या व्हिडिओमधून मी सांगणार आहे उन्हाळा आणि उन्हाळ्यामध्ये घ्यायची काळजी. तसं तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की उन्हाळ्यामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारची काळजी घ्यायची असते, तरी पण एक समरी आपण करूयात ह्या सगळ्या पॉइंटची, म्हणजे मग हा उन्हाळा सगळ्यांसाठी एकदम छान आणि चांगली तब्येत असा जाईल. तर प्रत्येक ऋतूमध्ये आपलं कपडे जे घालतो आपण ते, त्याचप्रमाणे आहार सगळं बदलत असतं. जसं आता उन्हाळा सुरू होतोय, उन्हाळ्यामध्ये सगळीकडे उष्णता भरपूर असते, गरम होत असतं, आपल्याला कंटिन्यू घाम येत असतो. आपण जर घराबाहेर पडलो तर डोक्यावर असं सूर्य असतो आणि उष्णता फेकत असतो, तो आग फेकत असतो असंच वाटत असतं. म्हणजे काय, तर आपल्याला उन्हाळ्यामध्ये कोणती काळजी घ्यायला पाहिजे की आपल्या शरीराचं जे टेम्परेचर आहे ते मेंटेन आपल्याला ठेवावं लागतं. जर ते खूप फ्लक्च्युएट करत, म्हणजे एकदम काही थंड खातोय, एकदमच गरम खातोय, तर आपलं बॉडी टेम्परेचर हे डिस्टर्ब होतं, त्यामुळे आपण आजारी पडायची शक्यता जास्त असते. मग आपण कोणती कोणती काळजी घेतली पाहिजे, तर सर्वात महत्त्वाचं आपण बाहेरून कोणती काळजी घ्यायची हे बघूयात. तर घराबाहेर निघताना एक साधारण 10-15 मिनिट आधी तुम्ही सनस्क्रीन लावत जा. सनस्क्रीन हे आपल्याला UV लाईट्सपासून आपलं स्किनचं प्रोटेक्शन करतं, कारण आपली ही जी स्किन असते ती खूप नाजूक असते. त्यामुळे जे सूर्याचे अतिनील किरण असतात त्यापासून संरक्षण करण्यासाठी हे सनस्क्रीन आपल्याला उपयोगी ठरतं. त्यानंतर उन्हाळ्यामध्ये कॉटनचे कपडे, सुती कपडे जसे सॉफ्ट असतात, त्याचप्रमाणे कलर पण असे छान फ्रेश कलर मिळतात बघा तुम्ही. असे उन्हाळ्यामध्ये असे डार्क वगैरे कलरपेक्षा असे फ्रेश कलर खूप छान वाटतात आणि थोडेसे लूज कपडे घातले की आपल्याला जो घामामुळे इरिटेशन होते, कधी-कधी ॲलर्जी येऊ शकते स्किनवर, तसं होत नाही.
त्यामुळे मस्त थोडेसे, खूप लूज नाही पण थोडेसे लूज कॉटनचे असे मस्त फ्रेश कपडे घालायचे आणि एकदा शक्यतो तो ड्रेस घातला की स्वच्छ धुवून परत मग नेक्स्ट टाईम घालायचा, कारण घाम येतो आणि परत तेच तेच कपडे घातले तर आपल्या स्किनला ॲलर्जी येऊ शकते. आणि जर तुम्हाला खूपच घामाचा त्रास असेल, घामापासून बऱ्याचदा वास पण येतो, तर तुम्ही चांगल्या क्वालिटीचे परफ्यूम्स, डिओज हे वापरूसुद्धा शकतात. हे झालं आता बाहेरून. आता शरीराच्या आतलं जे टेम्परेचर आहे ते मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. मग ते कसं होईल? तर आपण काय खातोय, काय पितोय, आपली आपण लाईफस्टाईल कशी मेंटेन ठेवतोय, त्यावर आपल्या शरीराचं जे टेम्परेचर आहे ते डिपेंडंट असतं. बाहेरचं टेम्परेचर तर भरपूर आहे, ते काही आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहे आणि ग्लोबल वॉर्मिंग ह्या सगळ्या कारणांमुळे ते टेम्परेचर वाढतच आहे, वाढतच आहे. या सगळ्यामध्ये मग आपल्या हातात काय आहे? तर आपण आपल्या स्वतःच्या शरीराची, त्याचप्रमाणे आपल्या फॅमिली मेंबर्सची काळजी घेणं. सर्वात महत्त्वाचा पॉईंट येतो तो म्हणजे पाणी जास्तीत जास्त पिणं. सकाळी उठल्यावर जसं आपण 2-1 ग्लास पाणी पितो, जेवढं जितपत तुम्हाला जातं, तो तेव्हापासून ते संध्याकाळपर्यंत जास्तीत जास्त पाणी प्यायचा प्रयत्न करायचा. पाणी पिताना नेहमी बसून प्या, उभं राहून पाणी पिऊ नका. आणि संध्याकाळनंतर हवं तसं गरजेनुसार, असं म्हणतात सूर्यास्तानंतर शक्यतो खायचं नसतं आणि पाणीसुद्धा कमी प्यायचं असतं. त्यामुळे सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत जास्तीत जास्त पाणी पित जा. त्यामुळे तुमचं शरीर हायड्रेट राहील. कारण घामामुळे आपल्या शरीरातलं क्षार, पाणी कमी होत असतं, त्यामुळे आपल्याला पाणी पिणं हे महत्त्वाचं असतं. तर हे झालं पाण्याच्या बाबतीत. त्यानंतर उन्हाळ्यामध्ये जी फळं असतात त्याचा जास्तीत जास्त आपण आपल्या आहारामध्ये समावेश केला पाहिजे. आता बरेच जण म्हणतात की मला फळ आवडत नाही, मला फळं खायला आवडत नाही, खूप कंटाळा येतो. तर हे कंटाळा येतो, नाही आवडत, हे आपण सोडून दिलं पाहिजे. अनलेस अँड अंटील आपल्याला कोणत्या फळापासून किंवा कशापासून ॲलर्जी असेल, बॉडीवर काही रिॲक्शन होत असतील किंवा तुमची तब्येत खराब होत असेल, तर ते त्यांनी अवॉइड केलं ठीक आहे. पण ज्यांना काहीच नाहीये, फक्त आवडत नाही म्हणून खात नाही असं असेल तर प्लीज असं करू नका. फळांचा पण आपल्या आहारामध्ये समावेश ठेवा. फळं रात्री नका खाऊ, दिवसभरात खा. आता तर उन्हाळ्यामध्ये मस्त ज्यामध्ये वॉटर कंटेंट जास्त असतं अशी फळं असतात, जशी टरबूज, खरबूज, द्राक्ष, संत्री अशी वेगवेगळी जी फळं असतात ज्यामध्ये वॉटर कंटेंट जास्त आहे असे फळं खात जा. कारण त्या त्या सीझनला ती फळं बरोबर नेचर आपल्याला देतं आणि ती आपण खाल्ली पाहिजे. फळं खाताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, किंवा आपण फळांचे ज्यूस पितो किंवा त्याचं मिल्कशेक करून पितो, तेव्हा मिल्कशेक करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, जे सिट्रस व्हिटॅमिन सीने भरपूर किंवा सिट्रस फूड जे असतील ते दुधासोबत मिक्स करून खाऊ नका.
जर तुम्ही Googleवर बघाल तर असं म्हटलं गेलेलं आहे की वॉटरमेलन आणि मिल्क हे प्रॉपर कॉम्बिनेशन नाही आहे खायचं. त्याच्यामुळे तुमचं पोट खराब होऊ शकतं, डायरिया किंवा अजून मोर पॉयझनस होऊ शकतं. त्यामुळे दुधासोबत जे फळं असतात योग्य तीच दुधासोबत खात जा मिल्कशेक करून. आणि नाहीतर मग सिम्पली ज्यूस करा. जे ज्यूसचे फळं असतील त्यांचा ज्यूसच प्या, नाहीतर मग ते नुसतेच खा. नुसते खाल्लेले तर बेस्टच, कारण चावून जेव्हा फळं खातो तेव्हा त्याचं फायबरसुद्धा आपल्या पोटात जातं. तर ही फळांच्या बाबतीतची एक गोष्ट, मस्तपैकी रोज फळं खात जा, आपल्या आहारामध्ये ठेवाच. आणि आता कैरी आलेली आहे, तर कैरीचे पण तुम्ही चटणी करू शकतात. कैरीची भाजी, पन्हं या अशा खूप छान-छान गोष्टी आहेत ज्या आपण उन्हाळ्यामध्ये आपल्या आहारामध्ये समावेश केला पाहिजे. तर जेव्हा आपण जेवतो, जेवणामध्ये मसाले कमी, त्याचप्रमाणे तेलकट पदार्थ कमी, मसाल्यांचा वापर शक्यतो टाळायचा उन्हाळ्यामध्ये, कमी तिखट भाज्या करायच्या. मसाल्यांचा जास्त वापर केला तर आपल्या शरीराची उष्णता वाढते आणि त्यामुळे आपल्याला ॲसिडिटीचा त्रास, अपचन, उलटी असे सगळे प्रकार होऊ शकतात. आणि जी ॲसिडिटी असते ती ना जास्त झाली तर ना झोपू देते ना बसू देते, कारण इतकी जळजळ होते, कोणाची घशात जळजळ होते, कोणाला डोकं दुखतं, तर कोणाला पोटदुखीचा त्रास होतो, असे वेगवेगळे प्रकार होतात. त्यामुळे जे मसाल्याचे पदार्थ आहेत ते थोडेसे कमी करायचे. त्याचप्रमाणे तेलकट, एकदम गरम पदार्थ खाणं किंवा एकदमच थंड पदार्थ फ्रीजमधून काढलं आणि खाल्लं, हे टाळायचं आहे आपल्या चांगल्या आरोग्यासाठी. जसं आपण म्हणतो उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त पाणी पिलं पाहिजे, आपल्या बॉडीला पाण्याची गरज असते. तसं आपण जे ज्यूस पितो त्यामधून पण आपल्या शरीरामध्ये पाणी जात असतं. तर या अजून कोणते-कोणते प्रकार आहेत की ज्यामधून आपल्याला पाण्याचा इंटेक करता येईल? तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे दही. तुम्ही फ्रेश दही लावा आणि उन्हाळ्यामध्ये खूप झटपट दही बसतं. फ्रेश दही लावा आणि ते खा. त्याचप्रमाणे त्याच दह्याचं ताक बनवायचं. कधी नुसतं सिंपल मीठ टाकून, काळं मीठ टाकून ताक, तर कधी जिरा जिरा ताक, कधी-कधी गोड आंबट ताक, तर मस्तपैकी पुदिना टाकून करायचं ताक. असं हे फ्रेश दह्याचं बनवायचं ताक, नाहीतर मग कधी लस्सी बनवायची. तर हे असे प्रकार खूप छान लागतात उन्हाळ्यामध्ये. कधीतरी जिरा सरबत. जिरा सरबत हे पण खूप चांगलं आहे. जर तुम्हाला खूप उष्णतेचा त्रास होत असेल तर रात्रभर पाण्यामध्ये जिरं आणि धणे भिजत ठेवले आणि सकाळी ते पाणी पिलं तरी पण आपली शरीराची उष्णता मेंटेन राहायला मदत होते. कोकम सरबत. कोकम सरबत हे एक मस्त सरबत असतं ते. कलर पण छान असतो सरबताचा आणि चव तर मस्तच लागते. त्यानंतर कैरीचं पन्हं. आता कैरीचा सीझन आहे, तर कैरीचं पन्हं पण खूप प्यायला छान लागतं. शहाळा म्हणजे नारळाचं पाणी. नारळाचं पाणी तर एकदम बेस्ट असतं. त्याच्यामध्ये हाय न्यूट्रिशन्स असतात, ज्यामुळे आपल्याला जर लो एनर्जी वाटत असेल, आपल्याला वाटतं उन्हाळ्यामध्ये की आपली अशी कोणीतरी एनर्जीच काढून घेते आणि आपल्याला इतकं लो फील होतं. मग अशा वेळेस हे नारळाचं पाणी एकदम बेस्ट ऑप्शन असतो. इन्स्टंट एनर्जी तर मिळतेच आणि त्याच्यात जे विटॅमिन्स, मल्टीव्हिटॅमिन्स, मिनरल्स असतात हे सगळे आपल्या शरीरासाठी उपयुक्त असतात.
तर अशा वेगवेगळ्या गोष्टी आपण पिल्या पाहिजेत, जेणेकरून आपल्या शरीराला त्याचा फायदा होईल आणि आपली उष्णता आपल्या शरीरामध्ये मेंटेन राहील, वाढणार नाही आणि त्याचा आपल्याला त्रास होणार नाही. उन्हाळ्यामध्ये आपण जो आहार घेतो, जसं त्याच्यामध्ये मसाले कमी वापरले पाहिजेत, त्याचप्रमाणे आपल्या जेवणामध्ये पालेभाज्या, फळभाज्या या सगळ्याचा समावेश असला पाहिजे. सॅलड्स जास्तीत जास्त खाल्ले पाहिजे. सॅलड्स असे नाही तर मग कोशिंबीर खाल्ली पाहिजे. काकडीची कोशिंबीर, टोमॅटोची, त्याचप्रमाणे बिटाची, गाजराची, अशा वेगवेगळ्या कोशिंबीर छान करून खायच्या. ह्यामुळे आपली तब्येत चांगली राहते आणि सर्वात महत्त्वाचं ते म्हणजे ह्या सीझनमध्ये आंबा खायचा, कारण हे फळ वर्षातून एकदाच येतं आणि खूप भारी असतं ते खायला. फळांचा राजा, ज्यामध्ये विटॅमिन्स असतात, आयर्न असतं, फॉलेट असतं, असं वेगवेगळे न्यूट्रिशन्स असतात. तर आंबा हा पण महत्त्वाचा असतो. फक्त ज्यांना शुगर आहे त्यांनी कंट्रोलमध्ये खायचा किंवा अगदी कमी खायचा. उन्हाळ्यामध्ये आपले डोळेसुद्धा किंवा तळपायसुद्धा असे जळजळ करतात. चेहरा आपला कधी-कधी आगाग करतो. तर अशा वेळेस थंड पाण्याने छान सबका मारायचा आहे डोळ्यावर, चेहऱ्यावर. त्यामुळे सुद्धा आपल्याला बरं वाटतं. पाणी पिताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, डायरेक्ट फ्रीजमध्ये पाणी आपण ठेवतो आणि ते पितो, तर ते पाणी आपल्या शरीरासाठी खरंच चांगलं नसतं. त्यापेक्षा मस्तपैकी माठ आणायचा घरामध्ये, त्यामध्ये पाणी भरायचं, ओलं कापड त्याच्या बाजूने लावायचा आणि ते पाणी प्यायचं. ते सर्वात बेस्ट पाणी. बरेच जण त्या पाण्यामध्ये स्वच्छ धुतलेला वाळा असेल, मोगऱ्याचं स्वच्छ धुतलेलं फूल असेल, तर ते पण घालतात. कांद्यामुळे पण कांद्याचा जर रस आपण म्हणतो ना, की उन्हाळ्यात समजा ताप आला आणि जर कान थंड असतील तर ऊन लागलं म्हणतो आपण. मग अशा वेळेस एक चमचा कांद्याचा रस दिला तरीसुद्धा त्याचा उपयोग होतो. म्हणजे कांदा आपण म्हणतो ना, ऊन लागलं तर कांदा जवळ ठेवा. कांदा हा आपण उन्हाळ्यामध्ये खूप गुणकारी असा आहे. उन्हाळ्यामध्ये आपण आईस्क्रीम, कुल्फी असे जास्त प्रकार खातो, पण ते खूप पण नका खाऊ. हाय कॅलरीज असतात, त्यामुळे आपलं वजन वाढण्याची शक्यता असते. तर ते कधीतरी ठीक आहे, पण नेहमी नका खात जाऊ. उसाचा रस, उन्हाळ्यामध्ये उसाचा रस प्यायला पण खूप छान वाटतं, पण मेक शुअर करा तो बर्फ चांगल्या क्वालिटीचा आहे, नाहीतर मग उसाचा रस न बर्फ टाकताच प्या. तो चवीला मस्तच लागतो. त्याचप्रमाणे गुलकंद, गुलकंदामुळे पण आपल्या शरीराची उष्णता कमी होते. सब्जा जो आपण भिजवून खातो, तुलसीचं बी हे पण आपण भिजवून मग खायचं असतं. त्याचं सरबत बनवायचं, त्याच्याने पण उष्णता कमी होते. आणि बाहेर जाताना आपलं पाणी कॅरी करा, नाहीतर मग बाहेर कुठे पण पाणी प्याल तर मेक शुअर करा की ते पाणी स्वच्छ आहे, ज्यामुळे तुम्हाला उन्हाळ्यामध्ये जे त्रास होतात, टायफॉइड, डायरिया, पोटदुखी, उलट्या याचा त्रास होणार नाही. आणि अशा काही टिप्स होत्या. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. अजून पण काही सजेशन्स असतील तर तुम्ही व्हिडिओच्या खाली कॉमेंट्स बॉक्समध्ये देऊ शकतात. तेव्हा चला, हे पेरू आहे, पेरूला जे तिखट लावलेलं आहे ते अजिबात तिखट नाही आहे, काश्मीरी रेड चिली पावडर आहे. तर चला पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि उन्हाळ्यामध्ये स्वतःची